साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. माझ्या गाडीच्या अपघाताबद्दल विविध वृत्तवाहिन्यांमध्ये बातम्या दाखवण्यात येत आहेत. या बातमीमध्ये काहीही तथ्य नाहीये, असे यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी म्हटलंय. दरम्यान त्यांनी सी 24 तासशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
माझ्या गाडीच्या अपघाताबद्दल विविध वृत्तवाहिन्या आणि सोशल मीडियावर ज्या पद्धतीचं या ठिकाणी चर्चा चालू आहे, त्या चर्चेमध्ये तथ्य नाही. खरं तर मी मागच्या गाडीमध्ये होतो आणि या गाडीचा जो अपघात झाला, ज्याच्यामध्ये मी नेहमी बसत होतो, त्याचं खऱ्या अर्थानं अपघात झाला, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा कुणी गंभीर जखमी नाही आणि किरकोळ जखमी आहे. सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीनं आज दाखवल्या जात आहे ते सर्व बातम्या निराधार आहे आणि मी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना आवाहन करतो, माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोकांचे फोन मला येत आहे, आपलं मुख्य लक्ष उद्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा जो दौरा आहे पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, या कार्यक्रमामध्ये सकाळी 9 वाजता सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.